काल भारतीय जनता पक्षाच्या वतीने एक वृत्तपत्रामध्ये एक ॲड देण्यात आली. त्याच्यामध्ये जनतेला प्रश्न विचारला की तुम्ही जेव्हा मतदान करता, इथे सरकार निवडता, तर त्याचा जल्लोष तुम्हाला भारतामध्ये ऐकायला आवडेल की पाकिस्तानमध्ये ऐकायला आवडेल? तर पूर्ण ॲड अगर आपण पाहिली तर कुठेही राष्ट्रीय काँग्रेस पक्ष किंवा इंडिया अलायन्सच्या कुठल्याही घटक पक्षाच्या नावाचा उल्लेख नव्हता. पण तरीही चोर के दाढी में तिनका जसं म्हणतात तसं बरोबर मुस्लिम लीगचे ची बी टीम आणि पाकिस्तानचे एजंट म्हणून काँग्रेसच्या नेत्यांना हिरव्या मिरच्या ढोण्याखाली झोंबल्या आणि लगेच साप वळवळायला लागले. आणि मग काल त्यांचे ते विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार त्यांनी आपले असली जे काही रंग आहे तो बाहेर दाखवला आणि कसाबला कोणी कसाब किंवा करकरेजींच्या मधला जो काही एक घटनाक्रम आहे ते करून शहीदांचा तर अपमान केलाच आहे, पण त्याचबरोबर पाकिस्तानवर असलेलं त्यांचं प्रेम, इकडचा जो काँग्रेस पक्ष आहे त्याला मतदान देणं म्हणजे भारतामध्ये तिरंग्याच्या पेक्षा तिरंगा खालती उतरून पाकिस्तानचा झेंडा फडकवणं. जिथे जिथे काँग्रेसची सत्ता आली आहे, उदाहरण कर्नाटकामध्ये काँग्रेसची जेव्हा सत्ता आली तेव्हा विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तान जिंदाबाद आणि पाकिस्तानचे झेंडे फडकताना आपल्याला दिसले. म्हणजे हे जे काय आता पाकिस्तानचे एजंट म्हणून आपल्या भारतामध्ये स्वतःला भारतीय म्हणून इथे पाकिस्तानचं काम करतायत, स्वतःला काँग्रेसचे नेते मंडळी म्हणतायत आणि मग देशभक्त असलेले भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या अशा देशभक्त संघटनांना, लोकांना, कार्यकर्त्यांना फक्त पाकिस्तानमध्ये आपल्या बसलेल्या बापांना खुश करण्यासाठी टीका टिप्पणी करायची आणि मग त्यांना खुश करण्यासाठी सगळं काय परीने प्रयत्न करायचे, हेच एक कलमी कार्यक्रम आहे. त्याच्यात धागा धरून आज सकाळी संजय राजाराम राऊतनी, ज्याचं मी वारंवार बोलतो, ज्याचे धर्मांतर झालेलंच आहे, तो काय आता हिंदू राहिलेला नाही आणि अपेक्षेप्रमाणे त्यांनीही राष्ट्रीय स्वयंसंघ आणि करकरेंच्या मध्ये भांडण कसं होतं, कसं काही संघाच्या लोकांनी येऊन ह्याला सांगितलं. आता हा भांडूपमध्ये बसून बिलावल भुट्टोची अगर भाषा करत असेल, जी भाषा काही महिन्या अगोदर, काही वर्ष, मला वाटतं गेल्या वर्षी बेनझीर भुट्टोच्या मुलाने बिलावल भुट्टोने भारताबद्दल, मोदीजींबद्दल, राष्ट्रीय स्वयंसंघाबद्दल जी काय भाषा वापरली तशीच तशी भाषा हा महाराष्ट्रातला बिलावल भुट्टो म्हणून संजय राजाराम राऊतनी आज सकाळी वापरली. अशा देशद्रोहांवर खरं म्हणजे देशद्रोहाचा खटला चालवला पाहिजे. निवडणुकीच्या माध्यमातून पाकिस्तानला मदत करणं, पाकिस्तानची भाषा करणं, बोलणं, जेवढा द्वेष पाकिस्तान मोदीजींचा करताय तेच ह्यांच्या तोंडातून आणि मुखातून आपल्याला दिसतंय. म्हणून या सगळ्या पाकिस्तान एजंट, मग ते काँग्रेसचे असो की ह्या संजय राजाराम राऊत सारखे असो, या सगळ्यांवर देशद्रोहाचा खटला चालवावा आणि आपल्या भारतातल्या नागरिकांनी प्रत्येक मतदान करत असताना विचार करून की आपलं मत आपण कोणासाठी देतोय आणि आपल्या मतामुळे अगर उद्या पाकिस्तानमध्ये बिर्याणी पार्टी अगर होत असेल तर अशा काय गोष्टी होता कामा नये, एवढी काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.
सर, आपण जर बघितलं असेल तर या अगोदर देखील संघावर उद्धव ठाकरे यांनी टीका केली होती आणि आता ते संजय राऊत देखील टीका करतायत. नेमकी भाषा कोणाची बोलताय असं वाटतंय?
मी तेच बोलतो ना, जे बिलावल भुट्टोची जी भाषा आहे बेनझीर भुट्टोच्या मुलाची, हा महाराष्ट्रातला बिलावल भुट्टोच आहे जो RSS बद्दल बिलावल भुट्टोनी आपले अकलेचे तारे फोडले, स्वतःची लायकी दाखवली, स्वतःचं रक्त दाखवलं, तीच बेईमानी हा संजय राजाराम राऊत महाराष्ट्रात आणि आपल्या देशामध्ये बसून करतोय.
भारताच्या संसदेच्या पार्लिमेंट म्हणजे सदस्य म्हणून अगर कोण पार्लिमेंट पाकिस्तानची भाषा करत असेल तर अशा लोकांवर देशद्रोहांचा खटला चालवला पाहिजे. आणि एवढाच पाकिस्तानची चाटण्याची सवय असेल तर स्वतः पाकिस्तानमध्ये जावा आणि बिलावल भुट्टोच्या पक्षातला प्रवक्ता व्हा, तुमची इथे गरज नाही.
सर, रोहित पवार यांनी काल बारामतीच्या भाषेत एक रडताना ते दिसले. त्यानंतर अजितदादांनी देखील त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलेलं आहे.
नाही, आता काय फिल्मफेअर अवॉर्ड आता हल्लीच गेलेला असं आम्ही ऐकलं, त्याच्यामध्ये कदाचित कॉमेडियनचा अवॉर्ड द्यायचा राहिला असेल, तो रोहित पवारांना जाहीर झाला असता तो अतिशय अयोग्य असता. कारण का दिला गेला नसेल तर मी फिल्मफेअरवाल्यांशी बोलतो आणि रोहितच्या घरी पाठवतो. कारण का असे शेंबड्या मुलांसारखं रडणं हे काय पवारांच्या रक्तात नाही, म्हणून हा नक्कीच बाहेरचा पवार आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.
तर नाशिकमध्ये एका भूसंपादन व्यवहारात 800 कोटींची खैरात बिल्डरांवर करण्यात आली असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे.
संजय राजाराम राऊत आरोप करणारा जो व्यक्ती आहे त्याच्यावर स्वतः पत्राचालच्या मराठी माणसाचे घर हडपण्याचा आरोप आहे, स्वतः बरबटलेला आहे, स्वतः चित्रपटांच्या शक्ती कपूरपेक्षा कमी नाही आहे. आणि हा दुसऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतो, दुसऱ्यांवर पैसे खाण्याचे आरोप करतो. मराठी माणसांवर बोलण्याचा अधिकार या संजय राजाराम राऊतला आहे का? मग पत्राचालमध्ये काय पाकिस्तानचे लोक राहत होते का? तिथे पण मराठी माणसंच होती ज्यांची घरं यांनी हडपली, ज्यांना बेघर त्यांनी केलं. म्हणून मराठी माणसावर बोलण्याचा नैतिक अधिकार हा संजय राजाराम राऊतला नाही.
मुंबईत नोकरी पण मराठी माणसालाच नो एंट्री. गिरणगावातील गुजराती कंपनीत मराठी माणसांना एंट्री नसल्याची एक पोस्ट व्हायरल होते.
बघा, अशी कोणी पोस्ट केली असेल ना तर त्या त्या व्यक्तीवर कारवाई होणारच. मुंबईत राहून मराठी माणसावर अन्याय कोणच सहन करणार नाही. आणि यासाठी काय उबाठाला काय कोणीतरी कॉन्ट्रॅक्ट दिलेला नाही, त्या लोकांनी आतापर्यंत मुंबईच्या मराठी माणसाला लुटलेलाच आहे. मुंबईत राहणाऱ्या मराठी माणसाचा टक्का कोणामुळे कमी झाला असेल तर ते उद्धव ठाकरे आणि त्याच्या कार्ट्यांमुळे असेल आहे. म्हणून मराठी माणसाला संरक्षण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि आमची शिवसेना ही तयार आहे, ताकद आहे, आमची ताकद आहे. म्हणून त्याची चिंता संजय राजाराम राऊत सारख्या तीनपाट माणसांनी करू नये.
यावरून संजय राऊत असं म्हणतात की मुंबईमध्ये मराठी माणसाने नोकरी करू नये अशी भूमिका घेतली आहे एका कंपनीने. बुलचट शिवसेना काय करत आहे? मराठी माणसाच्या विरोधात हे षडयंत्र चालू आहे.
मराठी माणसाला आयुष्यभर नोकरीच करावं, वडापावच खावावं आणि संजय राऊतच्या मुलींनी वाईनच्या कंपनी उघडाव्या.
आहे की नाही? मराठी माणसाला नेहमी नोकरी, वडापाव पर्यंत ठेवण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. म्हणून मराठी माणसांवर बोलण्याचा नैतिक अधिकार ह्या लोकांना नाही. कारण का अजूनपर्यंत जिथे जिथे मराठी माणसाचा जो टक्का कमी झाला, मराठी माणसाला जो मुंबई सोडण्याची जी पाळी आली ना, त्याचे जबाबदारच हे सगळेजण आहेत.
सर, संजय राऊत असं देखील म्हणतायत, शिवसेना आणि फडणवीस यांची जी सेना आहे ती गांडूळची सेना, असं त्यांनी उल्लेख थेट केला.
मग ह्यांना काय शरद पवारांची येडदेवांची टोळी बोलायचं आम्ही? ती भाषा आम्हालाही करायला येते, म्हणून भाषा योग्य वापरा, नाहीतर भाषेची पहिली स्पर्धा लावाल ना तर तुम्ही कुठे रेंजमध्ये पण दिसणार नाही.
घाटकोपरमध्ये एका गुजराती बहुल सोसायटीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांचे पॅम्पलेट्स वाटण्यास कार्यकर्त्यांना मज्जाव करण्यात आल्याचा ठाकरे गटाने दावा केला.
असं एक लक्षात घ्या, शेवटी तिथे आमचे मिहीरजी निवडून येत आहेत, निवडून आल्याच जमा आहे, म्हणून काहीतरी रडीचा डाव खेळणं हे एवढाच एक कलमी कार्यक्रम या ठाकरे गटाचा किंवा उबाठाचा राहिलेला आहे. म्हणून त्या गोष्टीची जास्त दखल घेऊ नका. मिहीरजींना मतदान हे मराठी माणसं पण करणार आणि गुजराती समाज पण करणार. सगळ्या बाजूचं मतदान घेऊन आमचे मिहीरजी खासदार होतात एवढं विश्वासाने सांगतो.
Yes sir.